Single, committed, complicated. लेखिका Madhavi Wageshwari. भाग 9. सचा? हो, सचिन.
सुरेखानं हवं ते माग या विचारलेल्या प्रश्नाला सायलीनं उत्तर दिलं होतं. सुरेखा आनंदाच्या धुंदीत होती आणि सायलीही तिच्या नशेतच. भान जाण्याची एक गंमत असते. भान गेलेल्या माणसाला वाटत असतं की आपण विचार करून पूर्ण शुद्धीत बोलतोय आणि दुसऱ्यालाच काही कळत नाहीये. बाधा फक्त भूताखेताची थोडीच होते. बाधा आपल्या विचारांची, भावनांची देखील असतेच. भूत असेल खरंच या जगात तर त्याला उतरवायला दुसरं कोणीतरी लागतं म्हणे. पण आपल्याच विचारांच्या, भावनांच्या बाधेतून बाहेर पडायला कोणी मदत करतं का? करू शकतं का? नाही. अशा वेळी स्वतःशिवाय दुसरा पर्यायच नसतो. आपणच बाधित आणि आपणच आपले मुक्तिदाते. हा अत्यंत अवघड पर्याय सध्या तरी सायली आणि सुरेखाकडे नव्हता. किंबहुना तो त्यांना दिसणंही शक्य नव्हतं. सुरेखानं आनंदाच्या भरात हवं ते माग असं विचारलं होतं आणि सायलीनं सचिन असं उत्तर दिलं होतं. सायलीनं सचिन असं का मागितलं याचा अर्थार्थी संबंध सुरेखाला लागत नव्हता.
अगं सायली, तू माझ्याकडे सचा काय मागायली? अगं तो तर तुझाच आहे ना, माझ्याहून आधी. तू त्याची खास आणि खरी मैत्रीण आहेस. सायली, हा बघ कसं पाऊस पडाला बाहेर. तुला सांगू का, लहानपणी असा श्रावण लागला ना की असा पोटातच गोळा यायचा बघ. चांगला नवरा मिळावा म्हणून सोमवारचे उपास धरायला लावायची आई. मला ना भूकच सहन व्हायची नाही बघ. सारखं उपासाचं खाल्लं तरी मैत्रिणी लगेच तिरप्या डोळ्यानं पाहायच्या. रात्री उपास सोडायची वेळ सणासुदीसारखी वाटायची बघ. एके दिवशी काय झालं, मी उपास सोडायला बसायला आणि उंदीर पळायला झालं, एकच वेळ झाली बघ. झालं, मी उठले. एकदा उठलं की लगे आउटच, पुन्हा जेवण नाही मिळायचं. पुन्हा जेवायला बसलो तर दुसऱ्या दिवशी मैत्रिणी लंगडा उपास केला म्हणून टोमणे मारतील अशी भीती वाटायची.
Sample complete. Ready to continue?